17 मार्च रोजी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की 9 ते 10 इसम हे नगर मनमाड रोडवरील विळद घाट येथील चौधरी हॉटेलसमोर तळ्याकडे जाणाऱ्या रोडजवळ विळद शिवार येथे कोठेतरी दरोडा घालण्याच्या तयारीत हत्यारांसह दबा धरून बसलेले आहेत. आता लागलीच गेल्यास मिळून येतील अशी माहिती मिळाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी व MIDC police स्टेशनचा स्टाफ असे MIDC police station येथून नगर मनमाड रोडने विळद घाट येथे रवाना झाले. विळद घाट येथे पोहोचल्यानंतर सदर सदर ठिकाणी असलेल्या चौधरी हॉटेलच्या जवळ वाहने उभी करून सर्वजण तलावाकडे जाणारे रोडजवळ जात असताना 11:30 वाजेच्या सुमारास तळ्याच्या कडेला काही मोटारसायकल उभ्या करून रोडवरील पत्र्याच्या दुकानाचे मागील बाजूस काही इसम दबा धरून बसल्याचे पोलिसांना दिसले. खात्री झाल्याने सदर आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांना ताब्यात घेत असताना त्यातील दोन इसम अंधाराचा फायदा घेऊन पळत असताना त्यांना पाठलाग करून त्यांना पकडले व पकडलेल्या 10 इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे, पत्ते विचारले असता त्यांनी त्यांची नावे मयूर बोरुडे, वयवर्षे 24, राहणार शेवाळेमळा, अहिल्यानगर, संकेत विजय बारसकर, वयवर्षे 24, राहणार सिद्धार्थनगर, ऋतिक रमेश शिंदे, राहणार सिद्धार्थनगर, वयवर्षे 24, संतोष राम खोडके, वयवर्षे 24, राहणार सिद्धार्थनगर, अनिल घोरपडे, वयवर्षे 26, राहणार भूतकरवाडी, अनिकेत गायकवाड, राहणार सिद्धार्थनगर, ऋषिकेश पाटोळे, वयवर्षे 25, राहणार सिद्धार्थनगर, शिवम अनिल झेंडे, वयवर्षे 24, राहणार सिद्धार्थनगर, अजय राजेश गायकवाड, वयवर्षे 22, राहणार भूतकरवाडी, रोहित बाळू अटक, वयवर्षे 24, राहणार सिद्धार्थनगर असे असल्याचे सांगितले. त्यांना इथे येण्याचा उद्देश विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ लोखंडी कोयता, लोखंडी पाईप, लोखंडी कुऱ्हाड, दोरी, मिरची पूड, लाकडी दांडके, चार मोटारसायकली, 9 मोबाईल असा एकूण 3,35,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आलाय. सदर मुद्देमालावरून सदर आरोपी हे कुठेतरी दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे दिसून आले. म्हणून त्यांच्याविरुद्ध MIDC police स्टेशनला पोलीस कॉन्स्टेबल किशोर जाधव यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता कलम 310(4), 310(5) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.